Pune महानगरपालिकेची रणधुमाळी चालू असताना स्वारगेट परिसरात सर्वाधिक पसंतीचा उमेदवार कोण?
काय नाव काय तुमचं?
सदानंद सुतार.
कुठे राहणार?
औद्योगिक वसाहत, मीनाताई ठाकरे.
आज तुमचा हा व्यवसाय चालू आहे, तुमच्या पसंतीचा खरं तर या प्रभागातील कोण उमेदवार कोण आहे?
माझ्या पसंतीचा उमेदवार Lalit Tinde यांनी आहे.
कसं काय बरं?
कारण की आतापर्यंत मला मी एवढं हे केलं की कोणी मला साथ नाही दिली, तर ललित भाऊनी मला जी साथ दिली, मला जी जागा दिली, असं अनेक संख्ये म्हणजे बरेच जण ज्यांना कामं नाही त्यांना कामं मिळवून दिले, त्यामुळे मला त्यांनी आवडतं.
आज तुम्ही महिन्याकाठी किती रुपये या व्यवसायातून मिळवत आहे?
महिन्याकाठी तसं म्हणायला गेलं तर 25-30 हजार रुपये मिळवत आहे.
याच्या अगोदर आपण काय करत होता?
त्याच्या अगोदर मी बरंच म्हणजे असंच रिक्षावर वगैरे होतो,
बर,
त्यामुळं.
म्हणजे आता ललित भाऊ टिंडेंच्या माध्यमातून तुम्हाला एक व्यवसाय मिळाला, कसं वाटतंय तुम्हाला?
ते बरं वाटतं, व्यवसाय भेटला, रोजगार चालू झाले, नाही तर घरी किरकिरीपेक्षा ते बरं आहे.
आता तुमची फॅमिली एकदम सुखात आहे म्हणायचं.
आता आहे माझी फॅमिली सुखामध्ये.
काय सांगाल, येणाऱ्या भविष्यात पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या पसंतीचा उमेदवार तुम्ही कुणाला म्हणून निवडणार?
ललित भाऊ टिंडे.
प्रभागातील संपूर्ण चित्र पाहता मनसेचा सैनिक Lalit Tinde यांच्या नावाला जास्त पसंती पाहायला मिळते. MAJHA INDIA NEWS Pune.